हिंगोली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आलेल्या महापुरात शहराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी फुटली होती. हिंगोली शहरात गेल्या पाच दिवसांपासून पाणी पुरवठा बंद असून गांगलवाडी येथील फुटलेल्या जलवाहिनी दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या कामाची जिल्हाधिकारी अभिनव गोयल आणि नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद मुंडे यांनी आज पाहणी केली असून पुढील दोन ते तीन दिवसात हिंगोली शहरातील नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा केला जाईल अशी माहिती यावेळी त्यांनी दिली आहे.
हिंगोली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आलेल्या महापुरात शहराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी फुटली होती. यामुळे हिंगोली शहरात गेल्या पाच दिवसापासून पाणीपुरवठा बंद असून गांगलवाडी येथील फुटलेल्या जलवाहिनी दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. याच कामाची जिल्हाधिकारी अभिनव गोयल आणि नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद मुंडे यांनी पाहणी केली असून पुढील दोन ते तीन दिवसात हिंगोली शहरातील नागरिकांना सुरळीत पाणीपुरवठा केला जाईल, तरी नागरिकांनी पिण्याचे पाणी जपून वापरावे असे आवाहन जिल्हाधिकारी गोयल यांनी केले. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
Sir, आज तुम्ही गांगलवाडी इथं आले, पाहणी केली, अ, कधी सुरू होणार आहे आणि शहरात तुम्ही आज फिरलात, कुठं कुठं फिरलात ते पण सांगा सर.
अ, आता जे एक आणि दोन सप्टेंबरला अ, अतिवृष्टी झाली, अ, तर त्यानिमित्त हिंगोली शहरातही काही अ, वस्त्यांमध्ये आणि काही जे नगर आहे त्या ठिकाणी शहरात पाणी गेला होता. अ, मागेही भेट दिली होती. आज सिद्धार्थनगर आणि इतर जे आपला परिसर आहे तिथे मी फिरलो, अ, नागरिकांसोबतही संवाद साधला. विशेष करून आपण अ, वॉर्डनिहाय पंचनामे करण्याचेही आदेश दिले, ते टीमही सोबत होती. तर पंचनामे आपण जलद गतीने करून घेतोय. जवळजवळ आपल्या सत्तर ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. येत्या दोन दिवसात सगळे पंचनामे पूर्ण करून आपण शासनाला अहवाल सादर करतो, जेणेकरून नागरिकांना तातडीची मदत भेटणार आहे. आणि इथे अ, गांगलवाडी पूल अ, जवळ मी आहे सध्या. इथे नगरपालिकाची पाणी पुरवठा जे खंडित झालेली आहे त्याच्याही युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि येत्या तीन एक दिवसात आपण पाणी पुरवठा सुरळीतपणे सुरू करू.